हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता देवपूजा पण आपल्याला करून घ्यायची आहे. तर चला, इकडं रॉकी भाई झोपलेले आहेत, इकडं आमच्या अनुश्री उठलेल्या आहेत, पण इकडं आम्हाला रडू येतंय का तर मोबाईल पाहिजे, मम्मी तू बघते फोन. काय देऊ, काय देऊ? तुमची पण मुलं अशीच करतात का मोबाईलसाठी? आंघोळ वगैरे झालेले. हे आमचा रॉकी इथे झोपलेला आहे. टायगर, ए टायगर, काय कुठे जायचंय तुम्हाला? हा, झाडांना वगैरे पाणी पूर्ण घालून झालेलं आहे. इथं बघा वर मुली आहेत ना, त्या बघा ती छोटी मुलगी दिसते गेटपाशी, ते काय दोघी तिघे ते बहुतेक, मी मगाशी बघितल्या. मगाशी सँडलच दिलं फेकून, डोक्यात पडलं असतं. सगळं क्लीन वगैरे झालंय करून घर. इकडं सारखं आम्हाला खायला लागतं, सारखं खायला लागतं आम्हाला, हे का नाही टायगर? आणि इकडं पण आम्ही खाऊन पिऊन झोपलेलं आहे मस्तपैकी. ही बारडी तर दिसते का तर मगाशी किचनमध्ये सामान होतं ना, आणि सकाळी शेवगा शेंगा घेऊन नेलेल्या. आपली देवपूजा वगैरे करून झाले का बघू शकताय, पूर्ण आपलं देवपूजा वगैरे करून झाले. दिसतंय का? बघा.
काय करतोय?
आज बघा आमच्या धनून कणिक मळाय घेतले आणि त्या मला येत्या मळायला.
आले की ग.
कर सगळं गोळा.
सगळं खायचं.
ते सगळं काढायचं असतं बाळापीठ साईडचं एका हाताने.
कसं?
पहिल्यांदाच मळल्या बघा, तरी पण चांगली मळल्या.
पण आईनं कधी मळून ठेवल्यावर तेल लावलं होतं असं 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 करत.
होय.
हा. चिकट आहे. प्रिंगल्स.
हो.
मजा येते का नाही मला?
हा, एकदम स्लाईम मस्त बघ तसं वाटतंय.
तिकडं सगळं क्लीन करायचं.
हो.
किती छान मळले बघा कणी.
ही बघा कणिक.
तर बस कणी मळल्या.
मी.
अं?
मी.
पहिल्यांदाच मळल्या बघा, पण खूप छान मळल्या. म्हणून मुलगी असावी आईला सुख लावायला, आहे का नाही? हां.